नमस्कार मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे प्रमुख sharadpawar यांनी नाशिक येथील कार्यक्रमात एक विचार मांडला. sharadpawar म्हणाले की महाराष्ट्राची सामाजिक वीण ही विसवली जाते, महाराष्ट्रात समतेचा विचार हा अस्थिर होतोय. sharadpawar हे साधासुधा विचार कधीच मांडत नाहीत, कारण ते एक महान राजकारणी आहेत आणि त्यामुळे त्यांचे विचारही महान असतात. आणि मग तुमच्या आमच्यासारखा साधा सोपा सरळ विचार ते कसे मांडू शकतात? आणि त्यामुळे पवार जेव्हा विचार मांडतात त्यावेळेस त्यात महानपण काय आहे हे आपल्याला सांगावं लागतं. समता, सामाजिक एकता वगैरे वगैरे शब्द हे फार मोठे शब्द असतात आणि ते शब्द हे शरद पवारांच्या तोंडीत शोभून दिसतात. पण कथनी आणि करणी याच्यात किती मोठा फरक असतो हे शेवटी पवार साहेबांना सांगावं लागतं. आता पवार साहेब सांगतायत की महाराष्ट्रात सामाजिक एकता ही विस्कळीत होते. त्यावेळेस ही एकता नेमकी कोणी विस्कळीत केली याची आठवण पवारांना करून द्यावी लागते. सगळ्यात अगोदर एक गोष्ट पवार साहेब कधीही लक्षात घेत नाहीत, ते म्हणजे आपण केलं काय आणि आपण बोलतोय काय हे पवारांच्या गावीही नसतं. पवार मनात एखादा महान विचार आला की तो मांडून मोकळे होतात. मग अशा वेळेस तो महान विचार आणि पवारांची कृती यातला फरक काय हे सांगून द्या, तुम्हाला सांगावं लागतं. आता पवार म्हणतात सामाजिक एकता अस्थिर होते. अर्थात त्यांचा सगळा रोख हा मराठा आंदोलनावर आहे. हे पवार जरी बोलले नसले तरी आपण ते ओळखायचं असतं. मराठा आंदोलनामुळे सामाजिक एकता म्हणजे महाराष्ट्रातील सामाजिक एकता ही धोक्यात आली आहे असं पवारांना अप्रत्यक्षरित्या सुचवायचं आहे. मग सगळ्यात अगोदर ही सामाजिक एकता कशामुळे धोक्यात आली याचा विचार मांडावा लागतो. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ज्या वेळेस sharadpawar हे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी मंडल आयोग लागू करण्याचा निर्णय घेतला, तसा जी आर काढला, त्यावेळेस sharadpawar हे मराठ्यांना ओबीसी अंतर्गत आरक्षण देऊ शकले असते, पण नाही, पवारांनी ते आरक्षण दिलं नाही आणि आरक्षण पूर्ण करून टाकलं, जे पन्नास टक्के आवश्यक असतं ते पूर्ण केलं, ओबीसींना दिलं आणि त्यामुळे आज मराठा समाज हा आरक्षणापासून वंचित राहतो. आज मराठा समाजावर ही आंदोलन करण्याची वेळच का आली? कारण पवारांच्या हाती होतं सामाजिक एकता राखण्याचं, पण पवारांनी त्यावेळेस सामाजिक एकता राखण्याचा प्रयत्न केला नाही, मराठा समाजाला बाजूला ठेवलं आणि आता पवार प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या याच मराठा समाजाला आंदोलन करायला लावतायत. मनोज जरांगे मराठा समाजासाठी, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन करतायत, पण जरांगे यांच्या साथीदारांनी अनेक वेळा हे सांगितलंय की याला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जी मदत केली जाते ती अर्थातच sharadpawar यांच्याकडून, आणि त्यातून पवारांना कुठली सामाजिक एकता साधायची आहे हा प्रश्न पुढे येतो. पवार आज सामाजिक एकता आपण सांभाळली पाहिजे असं म्हणतायत आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं सांगतायत. त्यावेळेस पवारांना याची आठवण करून द्यावी लागते की एकोणीसशे चौऱ्याण्णव ला ज्या वेळेस तुम्हाला संधी होती त्यावेळेस नेमकं तुम्ही काय केलं. इतकंच नाही तर आज मनोज जरांगे यांचे कधीतरी कान उपटायला पाहिजे होते, पवार कधीही काही बोलले नाहीत. उलट जरांगेंच्या प्रत्येक आंदोलनामागे sharadpawar आहेत हे आता महाराष्ट्रातला लहान मुलगाही सांगतो. मग हे करून पवार सामाजिक एकता कशी साधणार? पहिल्यांदा सामाजिक एकता बिघडवायची, ती विस्कटून टाकायची आणि त्यानंतर सामाजिक एकतेचे वक्तव्य करून सामाजिक एकता आपण साधण्यासाठी प्रयत्न करतोय असं ढोंग करायचं. आणि पवारांचं राजकारण नेमकं तेच आहे मित्रांनो. आतापर्यंत पवार जे राजकारण करत आलेले आहेत ते असंच आहे, एकदा स्वतःहून विस्कटायचं आणि त्यानंतर आपण ते कसं साधण्याचा प्रयत्न करतोय याचं ढोंग करायचं. हा झाला एक मुद्दा मित्रांनो. पवारांनी महाराष्ट्रात जातीयवाद आणला असं वक्तव्य मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी केला केलंय. पवार त्या विरोधात काही बोलले नाहीत किंवा त्या त्याचं खंडनही केलं नाही. आज महाराष्ट्रातली परिस्थिती जी जाती जातीमध्ये विभागल्याची दिसतेय त्या परिस्थितीला जबाबदार कोण? तर निश्चितच पुन्हा सर्वसामान्य व्यक्ती देखील सांगेल, लहान मुलगाही सांगेल की त्याला अर्थातच पवार जबाबदार आहे.
ज्या वेळेस मुख्यमंत्रीपदी devendrafadnavis नावाचा एक बामण बसला त्यावेळेस पवारांचं वक्तव्य होतं, पेशवे आता छत्रपतींची नेमणूक करू लागले आहेत. मंडळी लक्षात घ्या, हे पवारांचं वक्तव्य काय होतं? हे महाराष्ट्रातील ब्राह्मण समाजाला लक्ष्य करणारं हे वक्तव्य होतं. अशा प्रकारे ब्राह्मण समाजाला लक्ष्य करून पवार नेमकी कोणती सामाजिक एकता साधणार होते? कोणती सामाजिक एकता साधणार होते मित्रांनो? फडणवीसांना टार्गेट करताना पवार त्यांनीच त्यांच्या आशीर्वादाने निर्माण झालेली ब्रिगेड नावाची संघटना ते काय करत होते? तेही महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांना टार्गेट करत होते, हिंदू धर्माला टार्गेट करत होते आणि त्या विरोधात पवार एक शब्दही बोलत नव्हते. मध्ये ते मध्ये एक कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमात sharadpawar होते, बसले होते आणि त्याच कार्यक्रमात कोणतरी एक नतद्रष्ट पत्रकार तो स्वामी समर्थांच्या विरोधात बोलला. इतकंच नाही मित्रांनो, तर राम हे दैवत आहे हिंदूंचं, त्यांच्या विरोधात बोलला. पवार एका शब्दाने काही बोलले नाहीत. खरं म्हणजे त्याच वेळेस पवारांनी उठून उभं राहायला पाहिजे होतं आणि त्या नतद्रष्ट पत्रकाराचा कान खेचला पाहिजे होता. काय करतोयस तू, तू सामाजिक एकता धोक्यात आणतोयस असं बोलायला पाहिजे होतं. पण पवार गप्प बसले. याचा अर्थ काय, तर त्या नतद्रष्ट पत्रकाराने जे खालच्या भाषेतले किंवा खालच्या दर्जातले वक्तव्य केली होती ती वक्तव्य पवारांना मान्य होती का? आणि अशा वक्तव्यातून पवार नेमकं कोणतं सामाजिक एकता साधणार होते? छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणू नका हे वक्तव्य पवारांचंच आहे. जाणता राजा म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज ओळखले गेले आणि खऱ्या अर्थाने ते जाणता राजा होते, कारण ते आपल्या जनतेचे राजा होते. प्रत्येक जनतेच्या मनामनात, घराघरात छत्रपती शिवाजी महाराज होते, आजही आहेत. आणि सर्वसामान्य व्यक्ती आजही छत्रपतींना जाणता राजा मानतो. मग त्यांना जाणता राजा म्हणू नका असं म्हणून पवार या सर्वसामान्य शिवप्रेमी जनतेबद्दल कोणते विचार बाळगत होते? त्यातून त्यांना कोणती सामाजिक एकता साधायची होती हे आवश्यक आहे विचारणं. इतकंच नाही मित्रांनो, तर अर्ध्या चड्डीच्या हातात राज्य देणार का असं जेव्हा पवार म्हणाले त्यावेळेस पवारांचा हेतू हा लपलेला नव्हता. ते ब्राह्मणांच्या हातात राज्य देणार का असं पवार प्रत्यक्षरित्या सुचवायचं होतं.
समर्थ रामदास स्वामी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु नाहीत असं पवार म्हणाले, पण ते दाखवणाऱ्या एका स्मारकाचं उद्घाटन करायला पवार स्वतःच गेले. अशी शेकडो उदाहरणं देता येतील मित्रांनो की जिथे पवारांनी सामाजिक एकतेला धक्का लावलाय, तिथे धक्का लावलाय. आणि आज तेच पवार ही सामाजिक एकता साधण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं वक्तव्य करतात, तेव्हा ते महाराष्ट्रातल्या जनतेला दूधखुळा म्हण समजतात का? पण पवार साहेब, महाराष्ट्रातील जनता आता दूधखुळी राहिलेली नाहीये. कोणी काय केलं आणि कशामुळे ही सामाजिक एकता विस्कळीत होते हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळलंय आणि त्यामुळे इथे काही डाळ पवारांची पुन्हा शिजू शकत नाही. हा एक विचार म्हणून महान विचार मांडणं या व्यतिरिक्त पवार काहीही करू शकत नाही. अगोदर विस्कटायचं आणि ते विस्कटलेलं आपण कसं पुन्हा एकत्र आणतोय याचं ढोंग करायचं, हेच पवारांचं राजकारण राहिलंय. आणि तेच पवारांचं राजकारण महाराष्ट्रातल्या जनतेने आजपर्यंत पाहिलंय आणि त्यातून ही जनता शहाणी झाली आणि आज त्यांनी पवारांना रीतसर सत्तेबाहेर बसवलंय. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.